हाय एव्हरीवन, मी प्रिया स्वागत करते आपले पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. तर बघा, इथे जियांशी तब्येत बिघडलेली, जसे की तुम्हाला मी मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलेलंच होतं. आणि आपला काल काही व्लॉगच आला नाही, कारण जियांशी पण तब्येत बरोबर नव्हती आणि मला त्याच्याकडे जरा लक्ष द्यायला लागत होतं. आणि दुसरं कारण तुम्हाला पुढे समजेलच, त्या कारणामुळे काही आपला कालचा व्लॉग आलाच नाही. तर बघा, इथे मी जियांशला कावीळ वगैरे उतरवून आले. त्याला कावीळच झालेली, गरमीचे दिवस काय त्याला जास्त सहन होत नाही, हीट होतात गरमीचे दिवस त्याला. तर कावीळ उतरवून आणल्यानंतर मग दवाखान्यात पण घेऊन गेलेली आणि मग ते औषधच पाजत होते. जरा औषधं पाजता पाजता पण त्याला चांगलं म्हणजे असा <clears throat> उत्सुक करायला लागतं, म्हणजे असं काही बी सांगून त्याला की आपण इथे जाणार आहोत, तिथे जाणार आहोत. तर अशा प्रकारे मग आणि त्याला मी या आजचा हा वार होता, आज शनिवार, शनिवारचा ब्लॉग आहे हा. शाळेत पण पाठवलं नव्हतं, कारण मग गरम पण होतं आणि उन्हाच्यामुळे मग कसं पाणी वगैरे आपण घरी असल्यावर व्यवस्थित देतो, तर त्याच्यामुळे शाळेत पण पाठवलं नव्हतं. आणि इकडे बघा, सकाळी सकाळीच ह्या ताई आलेल्या, जे की सिलेंडरचा आपला हा काय रेग्युलेटर आता नवीन निघालेत बघा, त्याच्याने काही म्हणजे असं स्फोट वगैरे होण्याची काही जास्त भीती नसते आणि चांगलं असतं ते आपल्या घरात लहान मुलांसाठी पण. कसं कधी कधी चुकून असं गॅस चालू वगैरे राहिला तर सेफ्ट म्हणून तर हे आलेले, तर मग घेतला हा रेग्युलेटर एक. आणि घेतल्यानंतर मग त्या बोलत होते की माझा पण आमचा पण एक फोटो काढा, म्हणजे ग्रुपवर त्यांना टाकायला लागतं, काहीतरी स्कीम असेल त्यांचीही. तर हा होता तो रेग्युलेटर आणि त्यांच्यासोबत आम्हाला हा पाईप मिळालेला आणि लायटर. माहिती सांगत होते, बराच वेळ त्यांनी डेमो दिलेला याचा. लवकरच आलेले ते, त्याच्यामुळे माझे कपडे वगैरे सर्व धुवायचे बाकी होते. तर बघा, त्या गेल्यानंतर मी घेतलेले कपडे धुवायला. आणि हा बघा, जसं तुम्ही मागच्या काही ब्लॉगमध्ये बघितलं असेल की आम्ही गेलेलो जेजुरीला, तर तिकडे हा काव्याच्या बाप्पांच्या शर्टला अशा प्रकारे भंडारा, ते अभिषेक वगैरे घालण्यासाठी जो दही दूध काय सर्व असतं त्याच्यात मध वगैरे पंचामृतचा तो मिक्स करतात आणि त्याच्यानंतर मग ते हात असं मारतात, काय शिक्का बोलतात, तर ते मारले, त्याच्यामुळे हा डागच निघत नव्हता. बरेच दिवस झाले. मग मी मग माझ्या जाऊबाई त्यांना विचारला का तुम्ही कसं काढलं भाऊंच्या शर्टचं डाग, तर त्यांनी सांगितलं की अशा प्रकारे शर्ट भिजवून त्याला साबण लावून उन्हात द्यायचं, म्हणजे सुकून उन्हातच, आणि मग त्याच्यानंतर मग तो थोडा थोडा असा उडून जाईल. तर बघा, अशा त्याचप्रमाणे मग मी त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्याला साबण लावून उन्हात ठेवू दिलं, न धुता साबण लावून तसंच. आणि बघा, 1-2 तासानंतर तसंच कडक उन्हामध्ये सुकू दिलं. आणि बघा, थोड्याच वेळात तुम्हाला रिझल्ट वाटतच असेल, छोटे छोटे असे थोडे थोडीच बोटं दिसतात, बाकी सर्व ते कलर हळदीचा उडून गेलेला. बघा, साबणाचे डाग आणि ते हळदीचे थोडे थोडे असे डाग दिसत होते.
तर बघा, अशा प्रकारे मी म्हणजे बरेच दिवस घालवले या शर्टसाठी, पण मला काय ते निघतच नव्हतं. तर मला त्यांनी सांगितलं, मग मी तसं ट्राय केलं. आणि त्यानंतर बघा, इकडे येऊन पुन्हा नळाखाली मग ते धुवून काढलं साबण आणि चांगलं असं ब्रशमध्ये घासून काढलं आणि पुन्हा ते उन्हात नेऊन ठेवून दिलं. एका धुण्यामध्ये काय ते निघणार नव्हतं, म्हणून अजून मग म्हटलं उद्या पण तसंच करेन दुसऱ्या दिवशी पण, आणि मग ते मग पूर्णपणे डाग निघलेले असतील. तर बघा, अशा प्रकारे मी घासून घेतला तो चांगल्या ब्रशमध्ये कॉलर, आपल्या हातांना जे असते पट्टी ती, आणि मागे बरेच 2-3 हात होते ते त्यांचे, तर ते काढले मी. त्यांचा तो नवीनच शर्ट होता, त्याच्यामुळे मला जरा विचारच पडलेला की कसा काढू हा. त्यानंतर बघा, तुम्ही मागे एकदा ब्लॉगमध्ये बघितले असेलच की हा नळ माझा बेसिंगचा बिघडलेला, तर तो मला म्हणजे यांना मिस्टरांना पण जमतच नव्हता तो घरात बसवण्यासाठी, कारण त्याला ते वेगळेच पानं लागतात, ते नव्हते माझ्याकडे, तर ते पप्पांकडे होते माझ्या. तर त्या दिवशी शनिवारीच मी पप्पांना बोलवलेलं हे नळ बसवण्यासाठी, तर ते आलेले बघा, त्यांनी नळ पण बसवून दिला. कारण पहिल्या नळाचे बरेच ऑपरेशन झालेलं, लास्टला म्हटलं विचार केला की आता एवढ्या ऑपरेशननंतर या नळाला पण मुक्ती देऊ. दिसत असेल तुम्हाला साईडला तो नळ पण चिकन टेप लावून त्याला बराच ऑपरेशन केलेले मी त्याचे, आता दिली त्याला मुक्ती. त्यानंतर बघा, त्या दिवशी मी काही शूट केलं नव्हता आणि रविवार होता हा. तर बघा, इथे माझ्या आईची तब्येत खूप बिघडली, त्याच्यामुळे मला अचानकच माहेरी जावं लागलं, कारण मग जरा लक्ष देण्यासाठी. तर पप्पाच आलेले न्यायला आणि बघा मावळतीची वेळ होती आणि अशा प्रकारे सूर्यास्त होत होता, किती छान व्ह्यू वाटत होतं. त्यावर बघा, आम्ही आलेलो माहेरी, माझ्या काव्याला शाळेतूनच घेऊन गेलेले पप्पा. आणि त्यानंतर बघा, जियांश, मी आणि पप्पा असे तिघे मिळून आलेलो गाडीवर. हे आहे माझ्या माहेरचं घर आणि ते बघा पप्पा ज्या आणलेल्या पिशव्या काढत होत्या गाडीला लावलेल्या. आणि ही आहे माझी आई, जे की आता तब्येत तिची जरा खूपच बिघडली, अशक्तपणा आले आणि ब्लड कमी आहे त्याच्यामुळे. तर आता मला जरा लक्ष द्यायचं होतं, 2-3 दिवस मला आता माहेरीच राहायचं आहे जरा तिच्याकडे लक्ष देण्यासाठी. आणि इकडे बघा, याला आता जरा नवीन जागा असली का मग तो कंटाळतो आणि मग जरा चिडचिडच चालू असते. तर बघा खेळत होता त्यातल्या त्यात.
आणि त्याला गाड्यांची पण जास्त आवड आहे, त्याच्यामुळे गाड्या पण त्याच्या म्हणजे घरीच राहिल्या. टू व्हीलरवर जास्त काही सामान घेऊन येता येत नाही, तर गाड्या पण त्याच्या घरीच राहिलेल्या. तर बघा अशा प्रकारे मग हा आहे दुसरा दिवस. डॉक्टरांनी सांगितले की आईला बीटचा ज्यूस द्या, तर ती बोलत होती की मला नुसता बीटचा ज्यूस नाही प्यावंसं वाटत. तर मग मी तिला त्याच्यामध्ये बीट, गाजर आणि थोडंसं लिंबू पिळून टाकलेलं बघा मिक्सरमध्ये, जेणेकरून मग तिला प्यायला पण जरा बरं वाटेल. आणि प्यायलाच पाहिजे रोज एक ग्लास हा बीटचा ज्यूस, असं फ्रूट्स जास्त सांगितलं तिला, जेवढे रेड कलरच्या फळं किंवा कोणतेही रेड कलरचे पदार्थ आणि हिरव्या पालेभाज्या खायला सांगितलं. तर बघू आता मला पण जितके दिवस राहता येईल तितके दिवस मी राहून तिची काळजी घेण्याचा प्रयत्न करत होते. तर बघा इथे बनवत होते मी तिच्यासाठी ज्यूस.
आपल्या लेडीजचं कसं असतं, आपल्यासाठी आपण जास्त करून बनवत नाही, दुसऱ्यासाठीच बनवत असतो. तर तिच्यासाठी ती काहीच बनवत नाही, म्हणजे घरातल्या माणसांसाठी जेवण वगैरे करून द्यायची ती, पण तिच्याकडे तिचं जास्त लक्ष नसायचं. आणि आता तर खूपच अशक्तपणा आलेला, तिला चक्कर पण खूप येत होती. तर मग आदल्या दिवशीच माझे म्हणजे काव्याचे पप्पा आणि सासूबाई गेलेले आईंना बघायला, तर ते पण मला बोलले की खूपच तब्येत बिघडली आईंची, तर तू जा 2-3 दिवस जरा काळजी घे तिथं जाऊन. म्हणून बघत होते की माझ्याच्याने जितका होईल तितका मी प्रयत्न करत होते तिची काळजी घेण्याचा, खाण्यापिण्याकडे जरा तिच्या लक्ष, कारण स्वतःचं स्वतः नाही जास्त करून करत ती, म्हणून मी गेलेले. तर बघा इथे आपला आता ज्यूस पण तयार होत होता आणि त्यानंतर मग मी त्याच्यात थोडंसं पाणी मिक्स केलं, एकदम जाडजाड पण नको, थोडंसं पाणी मिक्स करून 2 छोट्या छोट्या ग्लासमध्ये मी ते हे करून घेतलं ज्यूस, एक म्हणजे जियांशसाठी आणि एक आईसाठी. तर बघा जियांशने काही इतका ज्यूस पिलाच नव्हता हा, मग उरलेला मग मीच घेतलेला. बघा अशा प्रकारे 2 ग्लासमध्ये मी ते हे करून घेतलं, टाकून गाळून मस्त असं गाळणीने. आणि त्यानंतर एक अर्धाच लिंबू दोनांच्यात पण मी पिळून घेतला आणि एकदम छोट्या छोट्या किंचित असं चिमूटभर दोन्हींच्यात पण मीठ टाकून, मग मिठामुळे पण थोडी अशी चांगली टेस्ट काहीही करून म्हणजे असं प्यायला पाहिजे तिने. आणि पुढच्या वेळेस परत जेव्हा विचारेन की मी तिला बीटचा ज्यूस हवा आहे तर ती बोलली पाहिजे की हां दे. म्हणून अशा प्रयत्नाने मी आता जरा एक एक म्हणजे पदार्थ जास्त करून लिंबू आणि मिठामुळे छान चव आलेली त्याला आणि तिला पण आवडलं, तिने पिलं. पण जियांशला काय इतकं समजत नव्हतं म्हणून त्याने नाही जास्त पिलं, 2-3 चम्मच त्याने पिलेला यातून. त्यानंतर मग त्याचं ज्यूस मीच घेतलेलं, त्यामुळे मला कळलेलं की लिंबू आणि मिठामुळे खूप छान टेस्ट आलेली. तर बघा यापुढचे तुम्हाला काही 1 ते 2 व्लॉग माझ्या माहेरचेच बघायला मिळतील, कारण मी आता जरा 1-2 दिवस माझ्या माहेरीच राहणार होती. तर बघा ही आहे माझी आई आणि मग तिला मी ज्यूस दिलेलं बघा. आता ती बोलत होती की पिताना पण शूट करते का, तर म्हणून मग मी तिकडे एक साईडला कॅमेरा केला आणि इकडे बघा जियांशने पिलेला, पित नव्हता तर तो मग मी त्याला बोलले की बघा तू बघ तुझा तोंड पण लाल लाल होईल मस्त. तर तो ज्यूस पिल्यानंतर आरशात बघत होता. असं तर असा होता माझा आजचा ब्लॉग. तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एकदा पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. बाय.